नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समकालीन मराठी कथा या अभ्यास पुस्तिकेतीलच कथा आहे जेव्हा मी जात चोरली होती, लेखक बाबुराव बागूल. या कथेच्या लेखकांचा परिचय व कथेच्या काही भागाचे अभिवाचन आपण मागील व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. आज आपण कथेच्या पुढील भागाचे अभिवाचन करणार आहोत. काय रे, त्या आवारात अच्युताबरोबर काय बोलत होतास? आणि त्यांच्या चढेपणाचे तुकडे करण्यासाठी मी म्हणालो, अच्युत कोण? अग्निही अच्युत आहे, सूर्यही अच्युत आहे, मृत्यू देखील, पंचमहाभूते देखील अच्युत आहे. म्हणजे काय? काय तुम्ही मुंबईचाच? नोकरी सांभाळावयाची नसल्यामुळे मी तरवारीच्या तापटपणाने म्हणालो, मी मुंबईचाच, क्रांतीचे विद्यापीठ असलेल्या नगरीचा नागरिक आहे. मनूने मातीमोल केलेल्या या दिव्य देशाला मुंबईच्या माणसाने मुक्ती मिळवून दिली. त्या नगरीचा मी श्रमशूर नागरिक आहे. माझे हात भारताच्या प्रगतीचे रथ आहे. मी संस्कृत प्रच्युत हिंदीतून उत्तर दिले. काय? त्याने भांबावून विचारले. रामचरणचे डोळे आश्चर्याने भरू लागले होते. त्याने प्रश्न विचारताच मी ते वाक्य पुन्हा उच्चारले. त्या ढेडाचे ऐकून मला मुंबईची हुशारी दाखवू नको. मी माताप्रसाद आहे. मी त्याला रक्तबंबाळ करून नोकरी घालविण्याचे निश्चित केले होते. म्हणून म्हणालो, मी नव्या सार्वत्रिक सुखाचा शिल्पकार, मानवतेसाठी लढणारा, मरणारा झुंजार. मला नाव आहे, मुंबई हे माझे गाव आहे. बडबडू नको, तो संतापाने ओरडला. मी बडबडत नाही, नव्या भारताचे मंत्र सांगतो आहे. नव्या भाषेने नव्या भारतीयांचा परिचय देतो आहे. चुप, सरळ बोल, नाहीतर. सरळच बोलतो आहे. मी श्रमशूर नागरिक आहे. म्हणून मनुच्या मान मागास देशास दिव्य भव्य करणारा. आपण कवी आहात? रामचरणचा चेहरा आनंदाने फुलला होता. तो माझ्याकडे कौतुकाने पाहत होता. त्याच्या या भावना प्रधानतेची अवहेलना माझ्याकडून होणे शक्यच नव्हते. मी त्याला नम्रपणे उत्तर दिले, होय तिवारीजी. वाह वा. रामचरण चटकन उठला आणि माझ्या हातात हात घेण्यासाठी त्याने दोन्ही हात पुढे केले. तसा दांभिक माताप्रसाद ओरडला, रामचरण. रामचरण नाराज होऊन खाली बसला.
आणि माताप्रसादने अत्यंत तुच्छतेने मला प्रश्न केला, नाव काय? त्याने दौतीमध्ये टाक बुडवताच मला नोकरीबद्दल लोभ निर्माण झाला. घरच्या गरिबीची आठवण येऊन मी केलेल्या उद्धटपणाबद्दल मला मनस्वी वाईट वाटले आणि केवळ नोकरी मिळण्यासाठी मी अत्यंत नम्र होऊन माझे नाव सांगितले. त्याने माझे नाव टिपताच त्याची अवहेलना केल्याबद्दल मला वाईट वाटले. मी म्हणालो, मला क्षमा करा. तसा तो मनातून खुश झाला आणि मोठेपणाचा आव आणून म्हणाला, तू हिंदी आम्हाला आम्हा लोकांसारखी बोलतोस, अगदी ब्राह्मणांसारखी. मी उदार होऊन त्याला मोठेपणा भोगू देऊन अत्यंत श्रद्धेने म्हणालो, साहेब, हिंदी संत तुलसीची, कवी कबीराची, श्री निरालाजी जी के प्रेमचंदाची आहे. माझ्या या उत्तराने भाबडा आणि भावनाप्रधान रामचरण खुशीत येऊन गालात हसला. तसा माताप्रसाद कुर्ह्यात म्हणाला, सर्टिफिकेट कुठे? मी क्षणभर विचार करीत उभा राहिलो आणि निष्काळजी होऊन परंतु नम्रपणे म्हणालो, चुकून घरी राहिली आणि माझी लबाडी फसली की नाही हे पाहू लागलो. तुझं शिक्षण काय? Non matric. कला साहित्याच्या आवडीमुळे पुढे शिकावायची शिकायची इच्छा झाली नाही. हेच चुकतंय आपल्या लोकांचं. म्हणूनच हे ढेड चमार भराभर पुढे जातात. मोठमोठे अधिकारी मिनिस्टर होतात. रेल्वेत तर त्यांच्या त्यांना एवढ्या फॅसिलिटीज आहे की उद्या तो ढेड काशीनाथ ठरवील तर क्लार्क होईल. तोही तुझ्याप्रमाणे नॉन मॅट्रिक आहे आणि तूही दोघे किन्नर असताना तो फायरमन, ड्रायव्हर, कंट्रोलर होईल. म्हणून लवकर सर्टिफिकेट मागून घे, समजलं? होय साहेब. मी ढोंगी नम्रतेने त्याला झुकवून नमस्कार केला आणि सर्टिफिकेट वाटे ते झाले तरी दाखवायचे नाही असा निश्चय करून टाकला. जा, तू मागावून आलास तरी मी तुला सिनियर केला आहे. रणछोडने तू येण्याच्या आधीच मला सांगितलं होतं. आणि हे बघ, याच्या संगती जास्त राहू नको, याला शायरीने बर्बाद केलं आहे, जा. मी खाली येऊन ट्रंक उचलू लागलो. तसा मागावून गपकन पुढे होऊन रामचरण माझ्या हातातून ट्रंक काढून घेत म्हणाला, सोडाजी, आजपासून आपण माझे गुरु. मला काव्य समजावून सांगा. रामचरणची ही सहश्रद्धा सलगी पाहून मी घाबरून गेलो. परंतु तो माझ्याशी अत्यंत आनंदाने रामभेटीच्या प्राप्तीने बोलत होता.
त्याच्या श्रद्धेपुढे, स्नेहापुढे माझा निरुपाय झाला होता. आणि त्यांच्या त्याचबरोबर त्याच्या प्रसन्न वागण्याने माझे वेदनांनी बिमार पडलेले मनही प्रसन्न होऊ लागले होते. मी केलेला अपराध भुलू पाहत होतो. अशा अवस्थेत मी त्याच्याशी बोलत पुढे आलो. तसा पुन्हा काशीनाथचा अत्यंत संतप्त आवाज माझ्या कानी माझे काळीज फोडू लागला. मला मागे ओढू लागला आणि अंती मी थांबलोच. तो ओरडून सांगत होता, मी महार आहे म्हणून माणसांनी संडास मुत्रीऐवजी इथे भिंतीशी केलेली ही ओल झाडून काढणार नाही. तुला तेच करावं लागेल, झाडावंच लागेल. दुबळ्या जातीचा मुकादम माताप्रसादच्या हुक्का हुकमाप्रमाणे वागत होता. ते पाहून रामचरण खुश झाला होता आणि माझ्या अस्वस्थतेला अंत राहिला नव्हता. काशीनाथ मुकादमाच्या अंगावर धावधावून ओरडत होता आणि त्याचा हा झगडा पाहण्यासाठी खूप कामगार जमले होते. मुकादमाजवळ जाऊन उत्तेजन देत होता आणि हे प्रकरण पहिल्याच दिवशी पेटून काशीनाथच्या नोकरीला इजा पोचू नये म्हणून मी मुकादमाजवळ जाऊन म्हणालो, मुकादम साहेब, ही असली हलकी कामे तरुण, सशक्त व शिकलेल्यांना सांगायची नसतात. ती पंगू अर्धवटांसाठी असतात. म्हणून. मला पुढे बोलू न देता तिवारी तावात म्हणाला, म्हणजे पंगू, वृद्ध, अर्धवट ब्राह्मणांनी करायचे असतात? भले उस्ताद. तिवारीच्या या उत्तरावर बहुतेक खुश झाले होते. माझ्यावर नाराज झाले होते. काहींचे डोळे माझ्याकडे संशयाने पाहत होते. तिवारीचा भले उस्ताद हा शब्द मला लागला होता. तरी मी काहीच उत्तर दिले नव्हते, कारण त्या संशयग्रस्त डोळ्यांनी मला भीती वाटू लागली होती. तरी मी काहीतरी उत्तर द्यावे म्हणून म्हणालो, तिवारी, तारुण्य ही देशाची अमर अद्भुत शक्ती संपत्ती आहे. ती पंचमहाभूतांप्रमाणे प्रचंड सहावी शक्ती आहे. आपल्या दीन दुर्दैवी देशाशिवाय तारुण्याचा तसा अपमान कोणी करत नाही. म्हणून या देशाच्या दाही दिशांत दुःखांशिवाय दुसरं काहीही दिसत नाही. माझे हे बोलणे कोणालाच पसंत पडले नव्हते. उलट काहींचे होठ मला जात विचारण्यासाठी फुरफुरत होते. ते पाहून माझ्या पोटात गोळे उठत होते. काशीनाथसाठी माझा जीव तुटत होता, पण तोही इरेस पडून भांडत होता.
मुकादमही ऐकायला स्वतंत्र नव्हता आणि सर्वच कामगार काशीनाथ विरुद्ध झाले होते. मी उरीच्या वेदनांचा उरूस सांभाळीत पुढे झालो आणि या पहिल्याच दिवसानंतर प्रत्येक उगवता दिवस दुःखाचा डोंगर होऊन माझ्या शिरावर आदळत होता आणि त्याखाली माझ्या कितीतरी कष्टाने घेतलेल्या व्यक्तिमत्वाचा चुराडा होऊ लागला होता. काशीनाथ तर रोज नव्या अग्नीवर भाजला जात होता. त्याचे रोज कोणाशी तरी वाटेल त्या कारणावरून भांडण होत होते. त्यामुळे बहुतेक कामगार त्याच्याशी शत्रुत्वाने वागत होते. त्यांची लहानसहान चुकी पोटात घेत होत नव्हते आणि या दुष्ट वागण्यामुळे तो सर्वांशी संशयाने वागत होता. अगदी अगणित होऊन वेड्याप्रमाणे वाऱ्याशी भांडत होता. नेहमी खिशात चाकू ठेवीत होता. त्याची अगतिकता, उग्रता मला कळत होती आणि म्हणूनच जाळीत होती. या परक्या मुलखात त्या गरीब आईबापाच्या अत्यंत अभिमानी तापट तरुणाच्या जीवनाची नासाडी होऊ नये म्हणून मी त्याला सांभाळीत होतो. चोरून गाठीभेटी घेऊन समजावीत होतो, शांत ठेवीत होतो. रागाने आंधळे होऊन त्याने कोणालाच भोसकू नये म्हणून अगदी काळजी घेत होतो आणि माझी ही सहानुभूती लोकांच्या डोळ्यात खुपू नये म्हणून अत्यंत सावध राहत होतो. या सावधपणामुळे स्वतःला दुर्बल, भ्याड, मूर्ख ठरवून दुष्टपणाने निंदित होतो आणि त्याचबरोबर मी स्वतः प्रत्येकाशी खुनी माणसाच्या सा सावधपणाने वागत होतो. वारे माप बोलणारा मी प्रत्येक शब्द तोलून मापून उच्चारित होतो. भित्रा सशाप्रमाणे लोक पाहून दडण्याचा प्रयत्न करत होतो. मुंबईच्या मुंबईत गर्दीत गंगेत डुबणारा, माणसात फुलपाखराप्रमाणे गुंग होऊन जगणारा मी जात चोरीचे रहस्य उघड होईल म्हणून एकांतात क्रूर काळोखात शिरत होतो आणि तिथे जाऊन स्वतःला निंदित रडत होतो. अगदी मला आपला प्राण मानणाऱ्या रामचरणला दूर ठेवत होतो आणि या माझ्या वागण्याने तो जखमी होत होता, तरी मला सोडित नव्हता. प्रत्येक दिवशी दहा वेळा माझ्याकडे येत होता. प्रत्येक रविवारी मला जेवायचे मनपूर्वक आमंत्रण देत होता. रडकुंडीला येईपर्यंत आग्रह करीत होता आणि मी अगदी दानवी दगडीपणाने ते नाकारीत होतो. तसा तो भडकून भावाला शिव्याशाप देत होता आणि त्याची ही श्रद्धा स्नेह पाहून माझ्या अंतरी भडका उडत होता.
असा अनंत प्रकाराचा तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करीत मी दिवस ढकलीत असता पगार जवळ आला. नोकरी सोडून देण्याच्या अंतस्थ इराद्याने मी रजेचा अर्ज लिहिला. सर्टिफिकेट आणण्या आणण्याचे कारण देण्या देण्यामुळे तो माताप्रसादने तात्काळ मंजूर केला. हे कसेतरी रामचरणला कळाले आणि तो माझ्या मागे दीन याचकाप्रमाणे प्रार्थना करू लागला. पगाराच्या दिवशी माझ्या घरी जेवाया या. त्याच्या अत्याग्रहाला बळी पडून मी होकार दिला. पगार झाला. नोकरी सोडावी की सोडू नये हा मरून पडलेला प्रश्न पुन्हा जिवंत होऊन माझ्या मनात घरचे दुःख दैन्य दाखवू लागला. नोकरीची जरुरी पटू लागला. तसतसा मी अस्वस्थ होऊन गेलो. स्वतःच्या चुकीवर आतल्या आत रडू लागलो आणि निश्चित निर्णय घेण्यासाठी खोलीत अंधारात बसून विचार करण्यात मग्न झालो. सिगरेटी मागून सिगरेटी ओढत होतो, पण जास्त जाहीर झाल्यानंतर अपमानकारक चिन्ह जगायला माझी तयारी होईना आणि नोकरी सोडण्यासही मन तयार होईना. असा मी चिंताक्रांत झालो असतानाच काशीनाथचा आवाज माझ्या कानावर पडला, मास्तर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागात आपण कथेचे अभिवाचन बघितले आहे. उर्वरित कथेचे अभिवाचन आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुर्तास धन्यवाद.